हम्म, नाही होतोय, होतं का आणलंय.
होतोय ना.
हे बघा इकडे होडी वगैरे आहे, ब्रेक डान्स आहे, तिकडे पण होडी आहे. आपल्या ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठी यात्रा म्हणजे आमची म्हसा यात्रा. हे इकडे काम चालू आहे अजून.
म्हसा यात्रेची तोडच नाही कोणाचा, कुठल्याच यात्रेला तोड नाही म्हसा यात्रेची. हे बघ किती पाळणी आहेत, होड्या दोन लागल्यात, अजून एक लागेल, तिसरी होडी. हे बघा इकडे दुकानांची कामं चालू आहेत.
हे बॉक्स वगैरे हे बघा इकडे पण होडी आहे.
इतकं मोत का कुवा. हो,
चला मी आता तुम्हाला पाळणी वगैरे दाखवते, मग कंटिन्यू राहा.
मिठाईची दुकानं पण आहे,
मिठाईची दुकानं पण आहे तिकडे मागे. चला मग
मिठाईची दुकानं वगैरे लागलेली आहेत बघा. आणि यात्रेची तयारी धुमधडाक्यात चालू आहे, बघू शकताय बघा. ताजी ताजी मिठाई काढलेली आहे बघा. बघा, मिठाईची तयारी इकडे चालू आहे, तर दोन तीन दिवसात चालू होईल. काका काय बोलता, यात्रेची तयारी कशी चालू आहे?
एकदम उत्तम चालू आहे, मस्त एकदम जोरदार.
हा, यावर्षी लवकरच यात्रा आलेली आहे.
हा, उत्तम प्रतिसाद आहे सगळ्यांचा.
हे बघा, हे बघा, इकडे ताजे ताजे चालू आहेत. इकडे दुकानं वगैरे लागले ते बघा, सर्व मिठाईचे दुकानं आहेत. आता
कसे पण वा.
घ्या ना जरा फास्ट.
घेऊ का इकडे बघ, म्हसा यात्रा जल्लोषामध्ये आहे यावर्षी. हा पाळणा आकाशी, तो तो तिकडे एक पाळणा तयार होतो.
Break dance.
Break dance तिकडे एक पाळणा तयार होतो. इथं पण पाळणा असेल. इथं जागा ओली आहे म्हणून यावर्षी ठेवले ना वाटतं इथं पाळणा
हम्म नाही होतोय, होतं का आणलंय.
होतोय ना.
हे बघा इकडे होडी वगैरे आहे, ब्रेक डान्स आहे, तिकडे पण होडी आहे. आपल्या ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठी यात्रा म्हणजे आमची म्हसा यात्रा. हे इकडे काम चालू आहे अजून.
म्हसा यात्रेची तोडच नाही कोणाचा, कुठल्याच यात्रेला तोड नाही म्हसा यात्रेची. हे बघ किती पाळणे आहेत, होड्या दोन लागल्यात, अजून एक लागेल, तिसरी होडी. हे बघा इकडे दुकानांची कामं चालू आहेत.
हे बॉक्स वगैरे, हे बघा इकडे पण होडी आहे.
इतकं मोत का कुवा, इकडे मोत का कुवा.
मत्स्य कोवा का काम चालू आहे.
बैल बाजाराची पण व्हिडिओ मित्रांनो लवकरात लवकर येणार आहे, कंटिन्यू ठेवा ब्लॉग. हे बघा सर्व आम्ही कॅप्चर करून दाखवू तुम्हाला.
तिकडे पण आपला काय आहे, ब्रेक डान्स आहे.
आकाशी पाळणा इथं पण लागतोय बाई,
नाही नाही ब्रेक डान्स नाही, हे हे बघा इथं पण ब्रेक डान्स आकाश पाळणा बस झाला.
छोटा आकाशी पाळणा लागतो.